नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
13 मार्च 2024 रोजी माझं डबल लंग ट्रान्सप्लांट हे DY Patil Hospital and Research Centre, Pimpri, Pune इथे झालेलं आहे. आज 3 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला आहे आणि मला अतिशय नॉर्मल लाईफ जगता येते. DY Patil hospital, त्यांची team under the leadership of Doctor Rahul Kendre आणि सातारचे पल्मनॉलॉजिस्ट डॉक्टर संजय साठे यांच्या सगळ्या प्रयत्नांमुळे झालेलं आहे. म्हणजे मला जवळजवळ नवीन आयुष्य जगायला मिळतं आहे ते ह्या सगळ्या डॉक्टरांच्यामुळे.
नमस्कार, मी doctor Rahul Kendre, lung transplant physician, Dr. D Y. Patil Hospital, Pimpri, Pune. आता हीच OPD आम्ही आता साताऱ्यामध्ये प्रतिभा हॉस्पिटलमध्ये करणार आहेत. दर महिन्याच्या शेवटच्या ट्युजडेला आम्ही इथं अवेलेबल असणार आहेत.
नमस्कार, मी DRSANJAYSATHE, chest physician, PRATIBHAHOSPITALSATARA. आणि हे डॉक्टर राहुल केंद्रे सर, हे heart lung transplant physician आहेत. हे डॉक्टर DY Patil university पुण्यामध्ये कार्यरत आहेत. आणि हा सौ सुजाता पवार यांचं लंग ट्रान्सप्लांट झालेलं आहे, म्हणजे फुफ्फुस प्रत्यारोपण. तर मी दोन शब्द बोलू इच्छितो की लंग ट्रान्सप्लांट म्हणजे फुफ्फुस प्रत्यारोपण कुठल्या पेशंटमध्ये केलं जातं की ज्या पेशंटमध्ये फुफ्फुस काम करत नाही आहे, फुफ्फुसाची कार्यक्षमता कमी झालेली आहे, फुफ्फुसाला काही वेगवेगळे फायब्रॉसिसचे आजार झालेले आहेत, ज्याला इंटरस्टिशियल लंग डिसीज म्हणतो, की ज्याला लंग फायब्रॉसिस म्हणतो, ज्याला सिव्हिअर पल्मोनरी हायपरटेन्शन म्हणतो, अशा पेशंटचं लंग ट्रान्सप्लांट करणं गरजेचं आहे की ज्याला स्वतःचा श्वास व्यवस्थित घेता येत नाही आणि तो ऑक्सिजनवरती डिपेंडंट असतो पेशंट. चालता बोलता रुटीन ॲक्टिव्हिटी करण्यासाठी म्हणा, घरामध्ये सुद्धा वावर करत असताना सुद्धा अशा पेशंटला ऑक्सिजनची गरज लागते. अशा पेशंटला लंग ट्रान्सप्लांट करणं गरजेचं असतं. अशाच एका ह्याच्यामध्ये प्रॅक्टिसमध्ये मला सौ सुजाता पवार ह्या पेशंट 5 वर्षापूर्वी माझ्याकडे ट्रीटमेंट म्हणून चालू केला होता. तर त्यांना इंटरस्टिशियल लंग डिसीज नावाचा आजार होता. तर मी त्यांना सजेस्ट केलं की आपण थोडं लंग ट्रान्सप्लांट केलं तर आपलं पुनर्जन्म, पुनरायुष्य व्यवस्थित सुरळीत होऊ शकतं. त्या स्वतः प्राध्यापक होत्या, त्यांनी ह्या आजारासाठी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतली होती. तर अशा वेळेस आम्ही त्यांना सजेस्ट केल्यानंतर त्यांनी हे सगळं ऐकलं आणि त्या पुण्याला DY Patil हॉस्पिटलमध्ये रजिस्टर झाल्या. डॉक्टर राहुल केंद्रे सरांच्या अंडर त्यांनी ट्रीटमेंट सुरू केली, प्री ऑपरेटिव्ह इव्हॅल्युएशन केलं आणि सक्सेसफुल मार्चमध्ये त्यांचं लंग ट्रान्सप्लांट झालं. तर असंच लंग ट्रान्सप्लांट ज्या गरजू पेशंटला लागणार आहे असं साताऱ्यामध्ये असेल तर रजिस्टर करावं अशी माझी इच्छा आहे. नमस्कार.
नमस्कार, मी doctor Rahul Kendre, lung transplant physician, Dr D Y Patil Hospital, Pimpri, Pune. Lungtransplant ही सुविधा 2 वर्षाआधी आपल्याला फक्त हैदराबाद किंवा चेन्नई याच सेंटरमध्ये व्हायची, पण ती आज पुण्यामध्ये आपल्याला खूप जवळ, आपल्या साताऱ्यापासून खूप जवळ अवेलेबल होत आहे. आणि एक आपलं उदाहरण आपल्यासमोर आहे की ज्या पेशंटचं आपल्या इथं लंग ट्रान्सप्लांट झालं आहे, हे तिथं जाऊन करणं, एखादा पेशंट ऑक्सिजनवरती असताना तिथं जाऊन हैदराबादला, चेन्नईला जाऊन करणं हे खूप इनकन्व्हिनियन्स असतं आणि खर्चिक पण असतं. तो खर्चही वाचू शकतो, तो आपण इथं कन्व्हिनियंटली करू शकतो आणि सक्सेसफुली करू शकतो आहे. हे 2 वर्षामध्ये शक्य झालेलं आहे आणि आता हीच OPD आम्ही आता साताऱ्यामध्ये प्रतिभा हॉस्पिटलमध्ये करणार आहेत. दर महिन्याच्या शेवटच्या ट्यूजडेला आम्ही इथं अवेलेबल असणार आहेत. त्याआधी जरी कोणाला काही मार्गदर्शन हवे असेल तर संजय साठे सर अवेलेबल असणार आहेत प्रतिभा हॉस्पिटलमध्ये, तर ते मार्गदर्शन करू शकतात आणि गरजेनुसार आपण पुढची ट्रीटमेंट करू शकतो. धन्यवाद.